कवितेचं शीर्षक आहे गाव तुझा आणि माझा. दूर दूर त्या विजन काननी तुझा आणि माझा गाव वसावा. दूर दूर त्या विजन काननी तुझा आणि माझा गाव वसावा. निळा गुलाबी रान फुलोरा कान्हा राधे समभासावा. तरुलतांच्या दाट सावल्या पाय घड्या त्या अंथरलेल्या, दहा दिशा अनवाटा अनवट हिरवाईने मंतरलेल्या. मधुर कलरव किलबिल करता ओंजळ सांडे केशर पिवळी, दवात न्हाले रान लपटते सोन भरजरी झूल कोवळी. गिरकी देतो तृणपात्यांना सळसळणारा खट्याळ वारा, रंगगंधल्या सान फुलांनी फुलून जातो रान पिसारा. दुथडी भरला नदी किनारा एकांताची ओढ अनावर, निळी मोहिनी तनमन व्यापे पाश नुरावे त्या काठावर. कोमल हळवी मुग्ध शांतता नशा मलमली चढवत जाते, भान हरवून अवघे कानन त्या मौनाशी विणते नाते. जरतारीच्या कलाबुतींची मात्या नीला उन्हे सांडती, कवडशातल्या सोनसळ्यामग हिंदोळ्यांचा खेळ मांडती. मोह जालते सांजावलेले पसरत जाते निगूढ माया, काळोखाचे मौन प्राशती चंद्रामधल्या पिठूळ छाया. सहा ऋतूंचे उरुस सजती वरखतयांचे सांडत जाती, दिसमासांचे क्षणपळ अवघे रंग बावरे उधळत येती. सान थोरत्या फांद्यांवरती गंध भारला बहर फुलावा, मोहरलेल्या स्वप्नकळ्यांचा मंद मंदसा झुला झुलावा. दूर दूर त्या विजन काननी तुझा नि माझा गाव वसावा, निळा गुलाबी रान फुलोरा कान्हा राधे समभासावा, कान्हा राधे समभासावा. धन्यवाद.